श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 4 ऑगस्ट आलेली आहे दीप अमावस्या. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून ओवाळून ही जी वस्तू आहे तर ती छतावर ठेवायची आहे. यामुळे बघा आपले मुलं आहेत त्यांना भरपूर समस्या येत असतात, अडचणी येत असतात किंवा तुमची जर लहान मुलं असतील तर ती सतत किरकिर करत असतात, खूप त्रास देत असतात, आई वडिलांचं ऐकत नाही, सतत TV पाहत असतात, अभ्यास करत नाही किंवा ते नेहमी आजारी राहत असतात. तर अशा भरपूर समस्या ह्या मुलांना उद्भवत असतात. तसेच जर मोठी मुलं असतील तर त्यांच्या लग्नाबाबत काही समस्या असतील किंवा त्यांच्या नोकरीबाबत काही समस्या असतील तर त्याच्यावरती हा एकच उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे, कारण ही जी अमावस्या आहे तर ही खूपच महत्त्वाची आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर काही दिवसानंतर पवित्र श्रावण महिना सुरू होणार आहे आणि त्याआधी जी अमावस्या येणार आहे त्या दिवशी हा उपाय तुम्ही करून पहा. तुमच्या मुलांवर कोणत्याही प्रकारच्या अडचणी, संकटे ही येणार नाहीत. ही अमावस्या तसेच विविध नावाने ओळखली जाते, कारण यानंतर एक महिना सर्वजण भक्तिभावनेने श्रावण महिना पाळत असतात. या महिन्यात सर्वजण उपवास आणि देवाची आराधना करत असतात. सध्या काही वर्षापासून या अमावस्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. ही अमावस्या विविध नावाने ओळखली जाते. दीप अमावस्या तर काही जण गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखतात. दिवशी बरेच जण अमावस्या वेगळ्या रूपाने साजरी करतात, तर काही जण या दिवशी घरातील सर्व वाईट गोष्टी बाहेर काढून टाकतात. म्हणजे घरामध्ये जे काही जाळी जलमट आहेत ती काढून टाकायची आहेत. तसेच आपलं घर आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपला किचन वटा आहे तर तो देखील आपण स्वच्छ घासून पुसून ठेवायचा आहे. तसेच बघा आपला देवघर आहे तर या दिवशी देवांना देखील विधिवत आंघोळ वगैरे त्यांना घालून घ्यायची आहे, म्हणजे त्यांना स्वच्छ करून घ्यायचं आहे. जर देव काळवंडले असतील तर त्यांना देखील तुम्ही स्वच्छ असे धुवून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी घरातील सर्व जे काही दिवे आहेत तर ते स्वच्छ घासून पुसून ठेवायचे आहेत. आणि घरातील येत्या काही दिवसात म्हणजे 4 ऑगस्ट दर्श अमावस्या आहे, या दिवशी आपण छोटासा उपाय करायचा आहे, कारण आपल्या मुलांना येणाऱ्या अडचणी आहेत, संकट आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. त्यांच्या कामात व आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतील. हा छोटासा उपाय आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही गोष्टी या बाहेरून आणायच्या नाहीत, तसेच कोणतीही पूजा करायची नाही. फक्त एक गोष्ट आपल्याला या दिवशी करायची आहे. जो उपाय आपण पाहणार आहोत तो सर्व वयातील मुलांसाठी आहे. मुलगा असो या मुलगी, हा उपाय सर्वांसाठी आहे. तर या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी दुपारी 12पर्यंत हा उपाय आपण करायचा आहे. हा पदार्थ मुलांवरून ओवाळून आपल्याला आपल्या घराच्या छतावर ठेवायचा आहे आणि हा उपाय शक्यतो दर अमावस्येला तुम्हाला करता आलं तर अवश्य करून बघा, तुमच्या मुलांना याचा चांगलाच लाभ होईल.
तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला दुपारी 12पर्यंत सर्व मुलांना एकत्र करून घ्यायचं आहे। म्हणजे तुमची जर 2 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील तर तिन्ही मुलांना तुम्हाला बोलून घ्यायचं आहे आणि समोर त्यांना बसवायचं आहे। एवढंच का त्यांचं दक्षिणेकडे तोंड करायचं नाही, अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना बसवायचं आहे। त्याच्यानंतर आपण थोडासा भात आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे। तो भात अळणी बनवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही। अशा प्रकारे थोडासाच भात आपल्याला बनवायचा आहे, कारण आपण जो घरामध्ये भात बनवतो तो भात घ्यायचा नाही, म्हणजे जास्तीचा भात आपण बनवतो त्याच्यातील घ्यायचा नाही, तर वेगळा भात आपल्याला बनवायचा आहे आणि अळणी भात आपल्याला बनवायचा आहे। आणि मग मुलांना तुम्हाला पाटावर बसवायचं आहे आणि मग तुम्हाला एक एक करून तुमची जेवढी मुलं असतील तेवढ्यांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे। म्हणजे त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा तुम्हाला त्यांना ओवाळून घ्यायचं आहे। आणि हे झाल्यानंतर मग तुम्हाला हा जो भात आहे तर तुम्ही तुमच्या छतावर नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून तिथे पक्षी कावळे वगैरे येतील किंवा किडे मुंगे असतील तर तो भात आहे तर तो खाऊन टाकतील। यामुळे मुलांवरती जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, जे काही नजर दोष आहे किंवा पितृदोष आहे तर तो संपूर्ण दूर होऊन जाईल। खूप प्रभावी असा हा उपाय आहे। तर ह्या अमावस्येलाच तुम्हाला अवश्य करायचा आहे, कारण ही अमावस्या खूप अशी महत्त्वाची अमावस्या आहे। जर तुम्हाला टेरेस नसेल तर तुमच्या अंगण वगैरे असेल तर तुम्ही अंगणामध्ये देखील हा भात ठेवायचा आहे, परंतु तो अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे की तिथे जे काही पक्षी असतात ते खाऊन जातील किंवा जिथे काही जीवजंतू किडे मुंग्या असतील तर तो भात खाऊन टाकतील। अशा प्रकारे तुम्हाला तो भात तिथे ठेवायचा आहे। तसेच या दिवशी बघा, तुम्ही जर तुमच्या जवळपास कुठे कुत्रा असेल तर कुत्र्याला देखील तुम्ही एखादी भाकरी आहे तर तिला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि ती भाकरी कुत्र्याला तुम्ही खाऊ घालायची आहे। यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये जे काही राहू केतूचा दोष असेल तर तो देखील दूर होईल। तसेच कावळ्याला देखील तुम्ही एखादी भाकरी आहे तर ती खाऊ घालायची आहे। आणि जर गाय असेल तर गायीला देखील तुम्ही सकाळी जी आपण पहिली भाकरी बनवतो ती भाकरी तुम्ही गायीला खाऊ घालायची आहे, कारण ही अमावस्या आहे तर ही अमावस्या खूप अशी महत्त्वाची अमावस्या आहे। या अमावस्येला आपण आपल्या मुलांसाठी भरपूर उपाय देखील केले तर त्याचा देखील आपल्याला जास्तीत जास्त लाभ होणार आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।